नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलवरती. दिल से क्रिकेट. दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, क्रिकेट जगतामधून आता नवीन एक खबर अशी येत आहे की भारतीय संघाला चॅम्पियन ट्रॉफीसाठी कोणत्या विकेटकीपरची निवड करावी, त्यासाठी तीन प्रमुख दावेदार आहेत. ते म्हणजे पहिला रिषभ पंत, त्याच्यानंतर KL राहुल आणि संजू सॅमसन. तिन्हीही एकदम जबरदस्त असे प्लेयर आहेत. आता BCCI समोर हा मोठा प्रश्न आहे की तिन्हीपैकी कोणाची निवड करावी. पर्सनली जर तुम्ही मला विचाराल तर मित्रांनो, मी KL राहुललाच पसंती देईन, कारण जो रिषभ पंत आहे आणि दुसरा आपला फलंदाज म्हणजे संजू सॅमसन, हे दोन्ही एकदम आक्रमक फलंदाज आहेत. हे कोणती का परिस्थिती असेना, ते फक्त षटकार आणि चौकार म्हणजे फटकेबाजी करण्यामध्ये या दोघांना जास्त विश्वास आहे. पण KL राहुल हा तंत्रशुद्ध फलंदाजी आहे, त्याचा एक प्लस पॉईंट इंडियाला होऊ शकतो. या ठिकाणी मी असं म्हणत नाही आहे की रिषभ पंत आणि संजू सॅमसन हे कमी दर्जाचे फलंदाज आहेत. एकदम जबरदस्त फलंदाज आहेत, प्रतिभावान आहेत आणि खूप सारे जबरदस्त असे फटके आहेत. पण मित्रांनो, कधी कधी हे 50 ओव्हरच्या क्रिकेटमध्ये असं होतं की परिस्थिती पाहून फलंदाजी करावी लागते. तर तो जो गुण आहे तो जास्त KL राहुलमध्ये आहे या दोघांपेक्षा. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जी झाली त्यामध्ये रिषभ पंतनं अत्यंत संयमी 40 धावांची खेळी केलेली आहे आणि त्याने सिद्ध करून दाखवलेलं आहे की तो निवांत म्हणजे हळूही खेळू शकतो, पण हे त्याच्यासाठी खूप अवघड आहे मित्रांनो. संजू सॅमसन ही त्याच प्रकारामध्ये मोडतो की त्याला निवांत खेळणं अवघड, त्याला अवघड जातं. समजा तो 6 बॉल खेळेल तर 6 पैकी त्याने 4 बॉल हे फटकारलेले असतात, म्हणजे जोराचे फटके लगावतो तो. आणि संजू सॅमसन यांना खूप कमी वेळा पाहिलं जातं की ते समोर असणाऱ्या गोलंदाजाला सन्मान देऊन खेळतात किंवा प्लेड करतात, असं खूप कमी पाहिलं जातं मित्रांनो. आणि हे जे दोन फलंदाज आहेत रिषभ पंत आणि संजू सॅमसन, यांना टिपिकल 20-20 प्लेअर म्हणता येईल मित्रांनो. 20-20मध्ये यांना तोड नाही आहे, पण 50-50चं क्रिकेट थोडंसं अवघड असतं. हे टेस्ट क्रिकेटच्या थोडंसं आसपास असतं की परिस्थिती पाहून तुम्हाला फलंदाजी करावी लागते. जर तुमच्या समोरच्या विकेट जर जास्त पडल्या असतील तर तुम्हाला संयमानं सिंगल डबलही घ्यावी लागते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो KL राहुलच्या फलंदाजीबद्दल की अतिशय जबरदस्त असा फलंदाज आहे, गॉड गिफ्टेड टॅलेंट आहे, खूप साऱ्या फटक्यांची देण त्याला लाभलेली आहे. आउटसाईड the off stump असेल, लेग साईडचे फ्लिक असतील, हुक असेल, पुल असेल, कट असेल, स्वीप शॉट असेल, स्लॉग स्वीप स्लिप असेल, स्विच शॉट असेल, हे सर्व फटके तो अतिशय देखण्या रीतीने मारू शकतो.
आणि यापुढे जाऊन मी असंही म्हणेन, जी फलंदाजी संजू सॅमसन आणि रिषभ पंत करतात, जर KL Rahul त्याच्या लयीमध्ये आला तर या दोघांपेक्षाही जबरदस्त अशी फटकेबाजी KL Rahul एक हाती करू शकतो मित्रांनो. तर मग आता BCCI आणि निवड समिती अजित आगरकर काय करतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो. तिघापैकी कोणाला संधी मिळते लवकरच कळेल मित्रांनो. तुम्हाला माझ्या या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बनवताना खूप मोठी मेहनत लागते मित्रांनो. हे असं नाही आहे की आलं मोबाईलसमोर धरला आणि शूट केलं, कॅमेरासमोर धरला आणि शूट केलं, असं नाही आहे. खूप सारी मेहनत लागते, खूप सारा वेळ लागतो, खूप सारा अभ्यास असतो या पाठीमागे. कमेंट लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन मुद्द्यावरती क्रिकेटविषयक.